नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. मित्रांनो, आज तारीख आहे 27 नोव्हेंबर 2025 आणि मी आज आलेलो आहो कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आज जुन्नर बाजारात कांद्याची आवक मागील बाजारच्या तुलनेत स्थिर दिसत आहे. सरासरी कांदे 9 ते 13 रुपये तर गोला सुपर कांदा 15 ते 17 रुपयेपर्यंत निघताना दिसत आहे. मात्र मित्रांनो, आज बाजारात एक गोष्ट खूप स्पष्ट दिसते, भोगी बदला चोपडा आणि मध्यम आणि हलक्या क्वालिटीचा माल मोठ्या प्रमाणात आहे. पण खऱ्या अर्थाने चांगली क्वालिटी, मोठे साईज, चांगला रंग हा कांदा खूपच कमी दिसतोय. असं वाटतं की आता क्वालिटीचा माल बाजारात फारसा उरलेला नाही आणि जसं जसं काळ पुढे जाईल क्वालिटी कमी होईल आणि बाजारभावही आणखीन खाली येण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांची मागणी आज एकदम स्पष्ट आहे, ते फक्त चांगल्या रंगाचे मोठे साईजचे सुपर माल लोड करण्यावरच भार देत आहेत. बाकी मध्यम क्वालिटीचा माल प्रतिसाद खूपच कमी आहे. तर चला मित्रांनो, आज कोणत्या मालाला जास्त भाव मिळत आहे, कोणत्या वक्कलला जास्त मागणी आहे आणि आजचा संपूर्ण लिलाव कसा आहे चालू आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि शेतकरी बांधवांनो, जर अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मिळतील कांद्याचे बाजारभावचे ताजे अपडेट्स आणि लाईव्ह लिलावचे व्हिडिओ. धन्यवाद. जय शिवराय.
हा लॉक पिन ड्राईव्ह लगेच.
60 70 रुपये, 75 80 रुपये, 90 रुपये, 95 100 रुपये, 100 रुपये, 1 2 3 4 रुपये, 5 6 रुपये, 110 रुपये, 15 16 रुपये, सर 120 रुपये तीनवार.
तुम्ही ऑफिसलाच आहे ना दिवसभरात?
चला SKT mark 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
hello, तुम्ही ऑफिसलाच आहे का दिवसभरात?
किती येते?
बरं, मग तिथं जर ॲक्सेस असेल तुम्हाला तर मग परत जोडून. चालेल चालेल. हो.
10 11 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 17 18 रुपये, 20 रुपये झेड, 25 रुपये, 30 रुपये, 35 40 रुपये, 40 रुपये तीनवार. SKT mark 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 16 रुपये, 17 18 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 25 30 रुपये डी मार्क. नीचे गोने काट, ऊपर का एक भी काट नहीं. कितने बार बोले? 60 70 रुपये, 75 रुपये, 76 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 89 90 रुपये, 91 92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये. ही कोणी करतो 100 रुपये, 1 2 3 4 रुपये, 5 6 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 15 16 रुपये, तर 120 रुपये तीनवार. GP mark 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, तीन वार. ए मार्क. 130 रुपये, 35, 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये कर 160 रुपये, 160 रुपये. ए मार्क. 100 रुपये, 105, 10 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये कर 130 रुपये, 131 रुपये. ए मार्क. हे किती आहे? 30 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये. SKD mark. हे किती? 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. SKD mark. 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 161 रुपये, 170 रुपये, तीन वार. ए मार्क. किती? 20 रुपये, 21, 22 रुपये, 22 रुपये, 23, 24 रुपये, 24 रुपये. खालचे का? 10, 11, 12, 13, 14, 15 झेड. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 14 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये झेड. 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये. एम मार्क. नीचे गुन्हे कर, नीचे गुन्हे कर. 50, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 65, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, तीन वार. याला टाक. सचिन मार्क. 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये. एम मार्क.
30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 45, 50 रुपये तीन वार तर STD mark. 70 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये तर 130 रुपये तीन वार. 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये BM mark. 10, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये डी मार्क. नीचे गुणी 60, 70 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 90, 91, 92 रुपये, 95, 100 रुपये तीन वार. जीपीला टाक. 30 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 35 रुपये एम मार्क. 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 45 रुपये कर 150 रुपये तीन वार. किशोर मार्क. 50 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये पिशवी 60 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, 75, 76 रुपये, 80 रुपये, 81, 82 रुपये, 85, 88 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये तीन वार. किती मार्क? 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये एम मार्क. 10, 11, 12, 13 रुपये झेड. 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 161 रुपये तीन वार. ए मार्क. 90, 92 रुपये, 95, 100 रुपये, 105, 10 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 22 रुपये, 125 रुपये, 125 रुपये तीन वार. मध्ये टाकतो. 10, 11, 12, 13 रुपये झेड. 10, 11, 12, 13 रुपये झेड.